माहिती आहे अपेक्षा बघ केदारनाथ अशी.
केदारनाथ नायर.
केदारनाथ नायर.
100%.
आमदार
केदारनाथ नायर.
केदारनाथ नायर.
विचार केला चांदवड तालुक्यामध्ये सगळ्यात पॉवरफुल माणूस म्हणजे केदारनाथ आहे.
अपेक्षा केदारनाथ नाही, केदारनाथच झाली पाहिजे.
केदारनाथ.
मी नानाचा एक जीवाचा माणूस आहे.
नाना जीवाचे माणसं. केदारनाथ नायर. ओके, धन्यवाद.
केदारनाथच.
कुणी झालं चालेल आम्हाला.
जवळच आमदार
काय जो काम करेल तर तो होईल. काय
कोण झालं पाहिजे आमदार?
राहुल दादा.
राहुल दादा.
मत आहे आता काय करील, जो दारू पाहिजे त्याच्याकडे मतदान होईल.
आमदार जवळच आमदार केदारनाथ.
केदारनाथ. नाना झाले पाहिजे. केदारनाथ.
काय वाटतं?
आमदार काय?
नमस्कार मंडळी, चांदवड-देवळा विधानसभा मतदारसंघातील आपण आज चांदवड तालुक्यातील बहादुरी या गावामध्ये आलो आहोत. बघूया बहादुरी गावातील जनतेचा कौल कोणाकडे आहे, जाणून घेऊया बहादुरी गावातील ज्येष्ठांचे, तरुणांचे काय मत आहे. काय नाव बाबा आपलं? काय नाव म्हटलं?
काय का बरं?
तुमचं नाव सांगा. नाव सांगा की.
का बरं? काय
काय आमदार कोण होईल आपल्या चांदवड देवळामध्ये?
काय सांगता नाही.
नाही सांगते ना? ओके. काय नाव काका आपलं?
नंदकिशोर बकेराव शिरसाट.
काय वाटतं तुम्हाला, कोण वाटतं होईल आमदार चांदवड देवळाचा?
माहिती आहे अपेक्षा आहे बघ केदारनाथ व्हावा अशी.
केदारनाथ नायर.
केदारनाथ नायरच व्हावा अशी अपेक्षा आहे माझी.
काय वाटतंय असं?
चांगला माणूस आहे, चांगलं कार्य करते, चांगलं करेल बा. इथून मागे त्यानं चांगलंच केलं आहे. राजकारणात नव्हतं तरी चांगलंच होतं. मग माझ्या अपेक्षा आहे बाबा केदारनाथ व्हावा अशी अपेक्षा आहे माझी.
केदारनाथ समजा आले निवडून तर काय अपेक्षा असेल तुमच्या?
आमच्या काहीच अपेक्षा नाही, पण कामं चांगली झाली पाहिजे शेतकऱ्याकरता म्हणा.
कामं झाले पाहिजे. गावातील काय कामं बाकी आहे?
गावातले कामं सगळी बरोबर चालले, काहीच आपलं म्हणणं नाही. पण माझ्या माहितीनं शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही.
अच्छा.
केदारनाथ जर आलं तर आमच्या कमीत कमी जाणून तरी येईल का बाबा शेतकऱ्याचा वाली कोणीतरी आहेच. अपेक्षा आहे बाबा केदारनाथच्या वाशी माझी
अपेक्षा. काय किती लोकसंख्या आहे गावाची?
गावाची 4, 4.5, 5च्या घरात आहेच बुवा.
किती मतदान आहे गावामध्ये?
पूर्णपणे तेवढं आहेच, 3.5च्या पुढंच.
3500 मतदान. ओके, धन्यवाद. बघूया या दुकानामध्ये जाऊया. दादा काय नाव आपलं?
चेतन शिरसाट.
काय वाटतं कोण होईल आमदार चांदवड देवळाचा?
केदारनाथ नायर.
केदारनाथ नायर.
100%.
काय वाटतं केदारनाथ झाले पाहिजे?
सगळ्या पक्षांचे कामं केले, आता आम्हाला नवीन चेहरा पाहिजे म्हणून आम्हाला केदारनाथ 100% पाहिजे. आणि केदारनाथाचं काम म्हणजे काही विषय नाही, 365 दिवसामध्ये चांदवडचा विकास करून मोकळे होतील.
अच्छा.
हो. आणि आमचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे का आम्ही उत्तम बाबा ज्या बाजूला त्या बाजूला, आम्ही सर्व त्या बाजूला.
उत्तम बाबा रावण केदारनाथच्या पाठीशी राहणार.
हो.
नमस्कार, काय नाव आपलं?
आनंदा भाऊसाहेब शिरसाट.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
केदारनाथ नायर.
केदारनाथ नायर. काय वाटतं केदारनाथ झाले पाहिजे असं?
झालेच पाहिजे.
अच्छा, का बरं?
झाले पाहिजे असं.
करतील काम असं वाटतं?
हां, कामं केले पाहिजे आणि करतील बी.
करतील का? कशावरून वाटतं करतील ना ते काम?
करतील.
करतीलच.
हां.
ओके, धन्यवाद. काय नाव दादा आपलं?
विशाल खंडराव शिरसाट.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
तसं विचार केला चांदवड तालुक्यामध्ये सगळ्यात पॉवरफुल माणूस म्हणजे केदारनाना आहे. त्यांना तिकीट दिलं नाही, अपक्ष उभे राहिले, पण त्यांचं काम पाहिले तर दोन्ही तालुक्यांमध्ये काम कडक आहे आणि सगळ्यांचा सपोर्ट आहे केदारनाना मागं, त्याच्यामुळं काहीच एवढंच बस.
ओके, धन्यवाद. काय नाव आपलं?
जाकीर शेख.
हां, काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड आमदार?
जाकीर शेख. अपेक्षा केदारनाथ झाली पाहिजे.
केदारनाथ झाले पाहिजे.
हो.
अच्छा, ओके, धन्यवाद. बाबा काय नाव आपलं?
उले निवृत्ती सराम.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड आमदार?
मी नानाचा एक जीवाचा माणूस आहे.
नाना जीवाचे माणसं, नाना झाले पाहिजे.
नाना झाले पाहिजे.
ओके, धन्यवाद.
त्यांना माहिती निवृत्ती उगले माझी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शैलेश पवार.
काय वाटतं कोण झालं पाहिजे?
नाना.
केदारनाथ नायर.
हां.
ओके, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं?
केदारनाथच.
नाना.
मग
ओके, धन्यवाद.
जीवापासून माणसं आहे आम्ही त्यांचे.
जेव्हापासून माणसं अच्छा.
जीवाचे एकदम जीवलग.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव आपलं?
एकनाथ खंडेराव शिरसाट.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड आमदार?
कोणी झालं चालेल आम्हाला. कोणी झालं तर चालेल.
कोणी सर्वच काम करतील.
हा, सगळंच काम करतील.
कोणीतरी असेल ना जास्त काम करू शकता असं?
कोणी होईल तर
कोणी होईल चालेल. ओके, धन्यवाद. काय नाव काका आपलं?
दौलत पंढरनाथ शिरसाट.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड आमदार?
काय जो काम करेल तर तो होईल. काय
मग आता अशी गॅरंटी कशावर तुम्हाला कोण काम करू शकतं?
निवडल्या होईल गॅरंटी.
कोण निवडणार तरी?
काय सांगता नाही यायचं, सगळ्याचीच हवा आहे, सगळ्याच मतदान आहे, सगळेच मत.
सगळ्यांची हवा चालू आहे.
मग काय
अटीतटीची लढाई.
अटीतटीची लढाई.
हां,
अटीतटीचीच आहे.
आपण तरी अटीतटीची आहे, पण झालं कोण पाहिजे काय त्यांच्यामधून कामं होतील असं?
काम करणार झाला पाहिजे.
अच्छा, धन्यवाद. काय वाटतं, काय काय नाव काका आपलं?
बाळासाहेब पाटील बाबायर.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार?
राहुल दादा.
राहुल दादा. काय वाटतं दादा?
राहुल दादांचं लय कामं करेल.
केले इथं बहादूर काय काय कामं केली?
रस्त्याचे केले, मंगल कार्यालयाचे पत्रे बदलवले, त्याच्यानंतर फरची टाकली नवीन, जुनी काढू, सगळ्या व्यवस्था त्याने चांगल्या केल्या.
10 वर्ष मी चांगल्या पद्धतीने काम.
हो, चांगल्या हां, आता तुम्ही रस्त्याला गेले असेल, कॉन्क्रीटीकरण करेल.
वाटतं दादा. दादा झाले. अच्छा.
कधी न होणार कॉन्क्रीटीकरण, आता त्यानं चांगल्या पद्धतीने काम केले.
अच्छा, दादा झाले पाहिजे तुमच्या मते?
हां, हां, दादाच होणार.
तुमच्या मते दादा झाले पाहिजे. ओके, धन्यवाद. बाबा काय नाव आपलं?
गणपत हरी पारधी.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड आमदार?
आता लोकमत आहे, आता काय करील, जो दारू पाहिजे त्याच्याकडे मतदान होईल. मग आताला येईल.
नाही ना, पण मग आपण कामात तालुक्याचा विकास कोण करेल ते पण बघितलं पाहिजे ना.
पण असं दारूचं
नाही,
आता ते काय सांगावं आता नेमकं काय, आता राहुल दादांतर एक बहुतेक कामं केलेले, येऊन पण गेलेलं आहे, परंतु आता येणार आहे उद्या परवा आणखीन.
अच्छा, बरं, धन्यवाद.
नमस्कार का, काय नाव आपलं?
नमस्कार, किरण शिरसाट.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळ्याचा आमदार?
केदारनाना.
काय वाटतं, नाना झाले पाहिजे?
देवळ्याचं भरपूर कामं केले. देवळ्यामध्ये नाही का केदारनाना आमदार नसताना ना खूप जोरात काम चालू आहे तिकडं.
हां हां
आणि आमच्याकडं इकडं 3 जण उभे आहे ना, त्यांचं एकाचंही काम नाही.
हं,
40 वर्ष एकच उमेदवार शिरीष कोतवाल, त्याच्यानंतर नवीन चेहऱ्याला संधी देत नाही.
हं, हं, हं,
आणि आमचा पुणेगाव कॅनलचा जो विषय आहे, राहुल दादा आहेर आमदार होते 2 पंचवार्षिक, तर आमच्या ज्या टायमाला पाटाला पाणी येतं तर ते पाटाला पाणी आल्यानंतर लाईट बंद करून टाकतात.
हं, हं, हं,
ते बंद केल्यानंतर आम्हाला शेतकऱ्याला ते पाणीच मिळत नाही.
हं, हं,
म्हणजे डोळ्याला पाणी दिसतं पण आम्हाला उचलायचंच अथॉरिटी राहत नाही.
हं, हं.
अधिकारी लोक येतात, दमदाटी करतात. आणि आमदाराला फोन केला तर आमदार साहेब डायरेक्ट सांगतात का वरून कलेक्टरचा आदेश आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही हे करता येणार नाही.
म्हणजे पाणी सोडलं जातं पण लाईटच नसल्यामुळे पाण्याचा उपयोग घेता येत नाही.
तू लाईट नसल्यामुळं म्हणजे असं म्हणा का 15 दिवस पाणी चालतं पण आम्हाला शेतकऱ्याला पाणीच भेटत नाही.
हं, हं,
लई वाईट परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आम्हाला केदारनाथांना सपोर्ट करायचे या आणि काम चांगलं आहे देवळ्यामध्ये.
हं,
पाटाचा पाण्यासंदर्भात जर बोललं तर आमचे पाहुणे आहे तिकडं देवळ्यामध्ये, ते डायरेक्ट सांगतात का केदारनाथाशिवाय पर्याय नाही, तुम्ही चांदवडला हे करा.
हं, हं,
जसं देवळ्याचा विकास झाला आहे तसाच चांदवडचा पण विकास केदारनाना करतील असा 100% गॅरंटी.
हं, हं, हं,
आणि ते पण आम्हाला सांगतात का केदारनाना आमच्याकडे जे काम करते ते तालुक्यात तुमच्या चांदवडला सुजलम सफलम करतील.
हं, हं. ओके, धन्यवाद. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
आकाश जाधव.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळ्याचा आमदार?
आपल्याला नाही माहिती, आपण ते भानगड नाही माहिती.
अच्छा दादा, काय नाव आपलं?
अंकित शिरसाट.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळ्याचा आमदार?
नाना झाले पाहिजे, केदारनाना आहे.
केदारनाथ. काय वाटतं?
बाबांचा पाठिंबा आहे, सगळ्या गटाचा पाठिंबा आहे नानांना, त्याच्यामुळे.
बाबांमुळे.
बाबांमुळे पूर्ण गट, पूर्ण नानांना सगळ्यात मोठं लीडर आहे तिथे.
अच्छा, नानांच्या पाठीमागे राहणार.
हो.
बाबा, काय नाव आपलं?
दत्तात्रय वैद्य.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळ्याचा आमदार?
जो येणार आहे तो होणारच आहे ना.
हा, पण तरी पण कोण चांगल्या पद्धतीने कामं करू शकतं?
अहो, नाना बी आहे, करणारच आहे ना.
हां हां.
आणि मग हां
मग नाना आले पाहिजे असं. इथून माझी कामं झाली नाही?
हां, इथून मागं झाली ना कामं.
झाली मग.
कोणीतरी आलं पाहिजे, एवढं आपलं म्हणणं आहे.
कोणीतरी आलं पाहिजे. ओके, धन्यवाद. नमस्कार काका.
नमस्कार.
इकडे काय नाव आपलं?
लहान श्रीपत पानगव्हाणे.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळ्याचा आमदार?
आमदार काय निंबाळकर झाला पाहिजे.
गणेश भाऊ निंबाळकर. काय वाटतं गणेश भाऊ निंबाळकर?
एक सर्वसाधारण व्यक्ती, त्याला अनुभव आहे बा असं.
हं, हं.
शेतीचा अनुभव आहे.
शेतकऱ्यांचे कैवारी.
शेतीची इथं सर्व माहिती आहे बा असं.
हां. अच्छा,
त्याच्याबद्दल शेतकऱ्यासाठी तोच पाहिजे बा असं.
गणेश भाऊ निंबाळकर झाले पाहिजे.
हां.
ओके.
भाऊसाहेब बाराते.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळ्याचा आमदार?
आमदार निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर झाले पाहिजे. ओके. काय वाटतं
काय आता ते शेतकऱ्याच्या बाजूने.
भाऊ झाले शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतात चांगल्या पद्धतीने.
शेतीमालाला भाव मिळाले पाहिजे, स्थानिक लोकांचे प्रश्न सोडले पाहिजे.
स्थानिक लोकांचे प्रश्न सोडवता भाऊ. ओके, गणेश भाऊंच्या पाठीमागे राहणार भाऊ आपण. धन्यवाद. काका, काय नाव आपलं?
केशवराम भाऊ शिरसाट.
काय वाटतं, कोण झाला पाहिजे चांदवड आमदार?
माझ्या मनानं नवीन आमदार आता निंबाळकरच होणार आहे, व्हायला पाहिजे.
गणेश भाऊ झाले पाहिजे असं.
कारण नवीन उमेदवार आहे तो.
अच्छा.
बस एवढंच बोलतो.
गणेश भाऊ निंबाळकर. तुम्हाला काय वाटतं काका?
आपलं काय सारं सर्वसाधारण शेतकरी आहे आपण, कोणी आलं तर काय आपल्यापर्यंत काही येत नाही. काय आहे का रस्त्याचे, रस्त्याचे काम आता ते निवडून आले म्हणजे त्यांच्या कामाचा उत्सव त्यांना करावाच लागत.
आपण तरी पण रस्त्यांचे काम आपल्या पर्यंत नाही येत काही, पण रस्त्यांचे काम वगैरे. आपण कोण कमी करतं, कोण जास्त करतं, फरक असतो ना.
नाही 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 सगळे हे बा कामं जो आला त्याने कामच करीत आहे, जो येणार तो बी कामच करणार आहे.
हम्म, हम्म.
तेव्हा आज आपण ठाम निर्णय घेऊ शकत नाही ना, कामा हा आपला आणि तो आपला म्हणायचंच नाही ना.
हम्म, हम्म.
बहुमत आहे BJP सरकार आणायचं तेव्हा आपण सगळे एकमत होऊनच आणलं ना, कारण गुजरात साईड आपल्याला पाहिजे होते रस्ते म्हणूनच, ते रस्ते म्हणूनच आजपर्यंत आपल्याला पुरलं ना ते असं.
हम्म, हम्म. बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, काय नाव आपलं?
तुषार जाधव.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे बा आपल्या चांदवड आमदार?
नवीन चेहऱ्याला संधी दिली गेली पाहिजे.
हम्म, नवीन चेहरे आता भरपूर आहे नवीन चेहरे.
हो. निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर आहे. अच्छा, धन्यवाद. तुम्ही बोला, काय नाव आपलं?
भाऊसाहेब श्रीराम शिंगाडे.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड आमदार?
गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर झाले पाहिजे असं.
सर्वसाधारण व्यक्ती, सर्वसाधारण माणसासाठी कामं येणार आहे,
ओके. हम्म, हम्म, हम्म.
तेच झाले पाहिजे.
ओके, धन्यवाद.